आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मराठी विषय शिक्षकांच्या संदर्भातला आहे. 180 ते समोर विद्यार्थी संख्या असणाऱ्या काही शाळांना मराठी विषय शिकवण्यासाठी शिक्षकांची नियुक्ती करता येणार आहे. त्यासाठी नेमकं पत्र काय आहे, कोणत्या शाळेमध्ये अशी नियुक्ती करता येते आणि अशा शिक्षकांना किती मानधन असणार आहे, या संदर्भातलं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. शिक्षण संचालनालय योजना यांचं हे पत्र 7/5/2024 असून माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी यांना पाठविलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण पत्र जाणून घेऊया. पत्राचा विषय आहे मराठी भाषा फाउंडेशन योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर करण्याची व अनुदान मागणीची कार्यपद्धती. थोडक्यामध्ये आपण हे पत्र जाणून घेऊया. एकूण 14 पानाचं पत्र आहे. मराठी भाषेवर पुरेसे प्रभुत्व नसलेले राज्यातील अल्पसंख्याक लोकसमूहातील उमेदवार इतर सर्वसाधारण उमेदवारांच्या तुलनेत विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मागे पडतात. त्यांना केंद्रीय लोकसेवा आयोग अथवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगांमार्फत घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यशाच्या पुरेशा संधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन निर्णय दिनांक 2/11/2004 पासून राबविण्यात येत आहे. इंग्रजी माध्यम वगळता इतर अमराठी शाळांमध्ये शिकत असलेले इयत्ता 8वी, 9वी व 10वीचे अल्पसंख्याक विद्यार्थी हे अप्रत्यक्ष लाभार्थी असून या योजनेअंतर्गत मराठी भाषा विषयक ज्ञान देण्यासाठी मानधन तत्वावर शिक्षकांची नियुक्ती केली जाते. हे प्रत्यक्ष लाभार्थी असून त्यांना मानसेवी शिक्षक असे म्हटले जाते. शाळांना सुरुवात झाल्यानंतर मे महिन्याच्या अखेरीस किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद यांनी सर्व उर्दू माध्यमिक, मराठी माध्यमेतर शाळांच्या मुख्याध्यापकांची एक बैठक आयोजित करून संबंधित मुख्याध्यापकांना सदर योजनेबाबत मार्गदर्शन करणे. या योजनेअंतर्गत संबंधित शाळांनी इयत्ता 8वी, 9वी व 10वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या अल्पसंख्याक समुदायातील अमराठी विद्यार्थी संख्या, तुकड्यांची संख्या, सद्यस्थिती शाळेमध्ये असलेल्या मराठी शिक्षकांची संख्या इत्यादी बाबी नमूद करून आवश्यक मानसेवी शिक्षकांच्या करावयाची निवड व नियुक्ती यासाठी दिनांक 1 जून ते 1 जुलै या कालावधीत प्रक्रिया पूर्ण करून सदरहू योजना राबविण्याबाबत व मानसेवी शिक्षक यांची मान्यता घेण्यासाठी शिक्षणाधिकारी योजना यांच्याकडे मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करणे आवश्यक आहे.
शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना यांच्याकडे त्यांच्या जिल्ह्यातील संबंधित शाळांकडून शिक्षणाधिकारी योजना यांच्या मान्यतेने आलेले प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर संबंधित शाळेतील विद्यार्थी संख्या, मानसेवी शिक्षकांची अर्हता विचारात घेऊन प्रस्तावास मंजुरी दिली जाते. शिक्षणाधिकारी योजना यांच्या वतीने शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना यांनी शिक्षकांची नोंद घेऊन त्यांच्या कालावधीत व त्या कालावधीचे त्यांचे मानधन यांचे अंदाजपत्रक अथवा माहिती महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास व शासनास सादर केली जाते. या योजनेचा कालावधी 1 जुलै ते 31 मार्च असा 9 महिन्यांचा राहील. मराठी भाषा फाउंडेशन वर्ग योजनेअंतर्गत मराठी भाषा हा विषय शिकवण्यासाठी इयत्ता 8वी, 9वी व 10वी या तिन्ही वर्गामध्ये मिळून एकूण 180 ते 200 विद्यार्थ्यांसाठी एक मानसेवी शिक्षक नेमण्यात येतात. 200 पेक्षा जास्त मात्र 300 पेक्षा कमी असल्यास 2 मानसेवी शिक्षक नेमण्यात येतात आणि त्यापुढील प्रत्येक 150 विद्यार्थी संख्येसाठी एक मानसेवी शिक्षकांची नेमणूक करण्यात येते. या योजनेअंतर्गत नेमणूक खात्यात शिक्षकांना दरमहा 5,000 रुपये देण्यात येत जाते. सदर मानधन संबंधित शिक्षकांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. 9 महिन्यांसाठी एकूण रुपये 45,000. उपरोक्तप्रमाणे योजनेची कार्यवाही वेळेत करून योजनेची अंमलबजावणी करावी असं माननीय शिक्षण संचालक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल सर्वांचेच मनापासून धन्यवाद.